हभप चारुदत्त आफळे महाराज यांच्या कीर्तनाने महड वरदविनायक मंदिरात जन्मोत्सव हजारो भाविकांच्या उपस्थितीत साजरा झाला. आठवडाभर महड येथे विविध धार्मिक कार्यक्रम साजरे होत असून शनिवारी पहाटेपासून मंदिरात भाविकांच्या दर्शनासाठी रांगा लागल्या होत्या. रायगड जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या हस्ते गणेशाची महापूजा संपन्न झाली. बारा वाजून चाळीस मिनिटांनी गणेश जन्मोत्सव साजरा झाला. यावेळी महाआरती देखील संपन्न झाली. श्री गणपती संस्थान महड कार्याध्यक्ष मोहिनी वैद्य, विश्वस्त मंडळ सदस्य केदार जोशी, महड ग्रामस्थ, खालापूर पोलीस कर्मचारी यांनी भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी दक्षता घेतली होती. विश्वस्त मंडळातर्फे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. बाप्पाच्या उत्सवासाठी मंदिरात चारशे चौरस फुटांची प्लास्टिक मणी, तांदळाची कणी आणि काळे तीळ यापासून रांगोळी साकारण्यात आली होती. बारापेक्षा जास्त कलाकारांनी दोन दिवस मेहनत घेऊन सुंदर रांगोळी काढली आहे. बाल गणेश आणि रतन टाटा रांगोळीतून साकारण्यात आले आहेत. रांगोळीसाठी रवींद्र आचार्य, मंगेश पाटील, तुळशीराम ठोंबरे, जीवन ठोंबरे, भरत ठोंबरे, पियुष पाटील, अजय ठोंबरे, नंदिनी ठोंबरे, सोनम पाटील, साक्षी ठोंबरे आणि स्वरा पाटील यांनी मेहनत घेतली.
महाराजांना बघतो ते गणपती दिसायला लागतो या टायमाला.
रचिल्या ऋषी मुनींनी ज्या चारच्या अनंत, डंका विनायका रे झडतो तुझा दिगंत. रचिल्या ऋषी मुनींनी ज्या चारुच्या अनंत, डंका विनायका रे झडतो तुझा दिगंत. वरदायका गणेशा महदायका आशया सुरेशा, वरदायका गणेशा, महदाशया सुरेशा, का वेध लाविसी तू हे रंब एकदंत.
रचिल्या ऋषी मुनीनी ज्या चारुच्या अनंत, डंका विनायका रे झडतो तुझा दिगंत.
येसी जळातुनी तू कोणाकडे नहे तू, येसी जळातुनी तू कोणाकडे नहे तू, अजूनी भ्रमात सारे योगी मुनी महंत.
रचिल्या ऋषी मुनीनी ज्या चारुच्या अनंत, डंका विनायका रे झडतो तुझा दिगंत.
मंगलमूर्ती मंगलमूर्ती मंगलमूर्ती.
नमस्कार, सर्व भाविकांना माघी गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण अष्टविनायकापैकी जो चौथा मानाचा मानला जातो गणपती, त्या वरदविनायकाच्या मंदिरामध्ये इथे आपण आज आहोत. आणि संस्थेतर्फे यंदा देखील दरवर्षीप्रमाणेच हा उत्सव अतिशय आनंदाने साजरा केला जात आहे. इथे हजारोच्या संख्येने भाविक आपल्या लाडक्या बाप्पाचे दर्शन घ्यायला येतात आणि त्यांची कुठच्याही प्रकारची गैरसोय होऊ नये याची आपण ह्याच्याकरता आपण काळजी घेतली आहे. त्यामध्ये आपण मोफत रिक्षा सेवा ठेवली आहे फा फाट्यापासून मंदिरापर्यंत आणि मंदिरापासून फाट्यापर्यंत. ॲम्ब्युलन्सची सेवा ठेवली आहे, प्राथमिक आरोग्य सेवा आपण उपलब्ध करून दिलेली आहे, तसेच मोफत पाणी सेवा आहे. आणि काही काही वेळेस कसं होतं की भरपूर जणांना यायची इच्छा तर असते, पण काही काही जणांना यायला जमत नाही, काही काही भाविकांना. तर त्याकरिता आपण लाईव्ह कीर्तनाची यूट्यूब लिंक आपण सुरू केलेली आहे आणि ती पण सगळीकडे आपण शेअर केलेली आहे. तसेच आपण पूर्ण उत्सव काळामध्ये पूर्ण पाचही दिवस म्हणजे सहाही दिवस, यंदाचा उत्सव काळ जो आहे तो तीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला असणार आहे. आणि चार फेब्रुवारी पहाटेला उत्सव उत्सवाची सांगता होते ललिताच्या कीर्तनाने. तर पहिल्या दिवशी आपण कथ्थक नृत्याचा कार्यक्रम आयोजिला होता गणेश भक्तिरसावरती आधारित. काल जाखणी नृत्य होते, आज खेळ पैठणीचा असा रात्री कार्यक्रम आयोजिला आहे. त्याच्यामध्ये तो कार्यक्रम प्रामुख्य प्रामुख्याने फक्त महडमधील ग्रामस्थांकरिता आहे, म्हणजे महड ग्रामस्थांकरिता आहे. आणि उद्या याल तर हसा असा सांस्कृतिक कार्यक्रम आहे. तसेच आज मुख्य दिवस आहे, म्हणजे आज जन्माचा दिवस आहे आणि आजच सकाळी रायगडचे माननीय जिल्हाधिकारी श्री जावळे साहेब त्यांनी सपत्नीक इथे येऊन पूजा केली आहे गणपतीची. आणि आज आत्ता भरपूर गर्दी इथे आहे, भरपूर भाविक इथे आपल्या लाडक्या बाप्पाचे दर्शन घ्यायला आलेले आहेत. आणि ह्या उत्सव काळामध्ये प्रसिद्ध कीर्तनकार श्री चारुदत्त बुवा आफळे ह्यांचं कीर्तन असणार आहे. आणि मी अशीच प्रा ह्या निमित्ताने श्री गणेशाकडे प्रार्थना करते की इथे जे जे भाविक येतील, आपल्या गणपतीची ख्यातीच अशी आहे की तो इच्छापूर्ती करणारा वरदविनायक म्हणून ओळखला जातो. तरी मी ह्या निमित्ताने परत एकदा वरदविनायकाकडे मागणी करते की इथे जे जे भाविक येतील त्या सगळ्यांची इच्छापूर्ती त्यांनी करावी आणि गणपतीच्या कृपेने सगळ्यांचे आयुष्य सुखमय हो अशी प्र अशी प्रार्थना. गणपती बाप्पा मोरया.
Janoday मनोज कळमकर, खालापूर.